पत्रकाराच्या कुटुंबातील एका व्यक्तीला छोटा उद्योग सुरू करण्यासाठी शासनानं मदत करावी असा प्रस्ताव उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासमोर मांडण्यात आला.
पत्रकारांना केवळ पगारी नोकरीवर कुटुंब चालवणं कठीण आहे, असा मुद्दा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी मांडला. पत्रकारांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला छोटा उद्योग सुरू करण्यासाठी शासनानं मदत करावी असा प्रस्ताव त्यांनी मंत्रालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासमोर मांडला. मनीष केत यांनी शेतकऱ्यांप्रमाणेच पत्रकारांसाठीही जोड व्यवसायासाठी शासनानं मदत करावी अशी मागणी संघाच्या वतीनं केली. याबाबत विचारलं असता उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्यातील पत्रकारांसाठी उद्योग मंत्रालयाकडून कार्यशाळा आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर उद्योग खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना या विषयासंदर्भात सूचना देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.